नमस्कार मंडळींनो, मग मी रेखा ब्लॉग चालू केलेला आहे. ते बघा, आमचा पिलू कसा खेळतोय हा रिक्षात बसून. दोन बंडे आमचा झोपलाय अजून. इकडं बघा, तयारी चालली इडली. यांना जायचं आहे म्हणून लवकर उठले ती. तर आज आमच्याकडे डोसा आहे, डोश्याची तयारी चालू आहे, चटणीची. रात्री बाहेरच झोपलेली बघा हे. काय या सर्वांनी नाश्ता करायला बघा काय बनवलंय. झाला तुमचा नाश्ता? आमचा चालू झाला. चिवी आमची. या सर्वांनी नाश्ता करा. तर बघा, आता ते मुंबईला गेलं, काही शूट केलं नाही मी. मी इथंच थांबली आहे, कारण की इकडं शिरवळची यात्रा आहे. त्यामुळे मग आता इथं मी 8 दिवस अजून थांबणार आहे. मग आम्ही जाणार मुंबईला. त्यावर जरा एन्जॉय करायचं मस्त. तर चला, आता काय काम करूया जाऊ. तर बघा, हे गेल्या तर आम्ही इथं राहिलो आहे. आता काय करमाना मला गेलं तर पोरीमुळे राहायला लागते. त्यांना जत्रेला राहायचं होतं ना मला. परत माझा इथे दहावी, परत तिला राहायला भेटणार नाही म्हणून थांबलो. आता आडवी पडली बघा. आणि व्हिडिओ टाकायचं फक्त इथं रेंज आहे यार. हा माझ्या गावाला रेंजच नव्हती, व्हिडिओ टाकायला जमत नव्हतं मला. त्यामुळं काय काय व्हिडिओ लेट गेले ती माझे, माहिती का? चाललो मोठ्या वहिनीकडे जेवायला. बिर्याणी बनवली, खाऊया चला. तर बघा, या मोठ्या वहिनी आहेत आमच्या. त्यांची मम्मी आणि पप्पा, त्यांची तब्येत खराब आहे ना, म्हणून आले ती. हे काढ लवकर बिर्याणी, चल.
मी बनवली.
हां.
बाद झाला अण्णा.
बघा, जेवली आणि आता इकडं आली आहे. इकडं ना बघा, जेवण झालं आहे. आता इकडं आली परत, कारण की इथं कौलाचं घर आहे ना, कौल आहे बघा. तिकडं पत्रा आहे ना, आता एवढं गरम होतं, नकोसं झालं आहे. म्हणून मुंबईवरून गरमीचं मी येत नाही गावाला, माहिती आहे का? एवढं गरम होतं आहे. तर चला, आता आराम करूया आपण. तर बघा, आता योगा वगैरे केलाय, बसली. आता चाय वगैरे बनवतात वहिनी. तर या दोघींचं काय चाललंय बघा. तर बघा, ह्यांची ज्वारी निवडायचं चाललंय दोघींचं. ही बघा कसं सारखं पडतंय सारखं हे. चिव आमची त्याला चारती. ये इकडं, हे दादू ये. तर बघा, आता भाजी खोडायला घेतली मी. मटण आणलं या जागा तिथे मटण धावून. आता भाजी खोडती मी. आणि बघा, हे आमचं काय करतंय छोटकू. हे उभा राहा, उभा राहा पिलू.
कुठे गेला तो?
तर बघा, मी फिरती आहे इकडं. भावानं काय काय आणलंय? कूलर आणलाय आणि माझं मम्मीचा बड्डे आहे ना म्हणून. बघा, TV आणली आहे. तर बघा, फोन बी आणलाय, फोन बी आणलाय.
वॉशिंग मशीन सुद्धा सगळ्यांना घेतलं होतं.
अगं मी पण.
चालू करायला.
आमचा आणि नवीन TV आणलाय, नवीन TV आम्ही खरेदी केलाय. तो आवडला का तुम्हाला?
तर आता ते सर्व मिळून बघा आता चालू करणार आहे.
चल हो तिकडे.
अगं टीव्ही चालू करा बस.
अय्यो. बघा, सगळ्यांनी हात मिळून लावून रिमोट न चालू केलाय. बघा TV. मी सर्व जेवायला बसलेलो आहे. सुखं मटण बनवलंय. तर TV लावली. तर या सर्वांनी जेवायला बघा. तर बघा, जेवण झालंय आमचं सर्वांचं. तर सगळे बघा बाहेर बसले ती, तुम्हाला जाऊ दे. तर बघा, सगळे बसले ते इकडं जेवण बाहेर हवेला. तर बघा, आता गावाला राहिले, हे गेलेत करमाळा म्हणला, कारण की मी नाही राहतले गावाला. तर शिरवळची यात्रा आहे मग 2 दिवसावर. आता 2 दिवसासाठी काय जायचं, त्यांना कामाला जायचं होतं म्हणून त्यांना लावलं, कारण की ड्रायव्हर नाही ते गाडीवरती, मग त्यांना जाणं जरुरी होतं म्हणून त्यांना लावलं. तर मी बी जाईल 4-5 दिवसानं. तर आमचे व्हिडिओ कसे वाटले देवाचे, अजून देवाचे टाकणार आहे, कारण की इकडे यात्रा आहे ना, तर ती पूर्ण देवाचीच राहणार आहे. कमेंटमध्ये सांगा कशी आहे ती. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे आहेत ते बी सांगा. Good night.